हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि काल आमची ॲनिव्हर्सरी झाली. तुम्ही सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या, तर तुमच्या सर्वांचे मनापासून आमच्या पोलीस जोडीकडून खूप खूप धन्यवाद. आणखीन एक म्हणजे कोणी ऑनलाईन दिल्या, कोणी ऑफलाईन दिल्या आणि सर्वांनी आशीर्वाद दिला, तुमच्या जोडीला कोणाची नजर लागू नये, तुमची जोडी अशीच सदाबहार राहावं, अशा खूप छान छान कमेंट होत्या सर्वांच्या आणि सर्वांच्या कमेंट आम्ही वाचल्या आणि आम्हाला छान वाटलं, कारण की एवढे सारे जण आमच्यावर एवढं प्रेम करतात आणि त्यामधून आम्हाला खरंच म्हणजे आनंद तर होतोच. त्याचबरोबर माझी एक मैत्रीण आहे प्रिया, तर तिने आमच्या जोडीसाठी म्हणजे छान असं सरप्राईज प्लॅन केलं होतं आणि खरंच म्हणजे तिची पण ड्युटी असून त्या दोघांनी आमच्यासाठी वेळ काढला. आणि आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये म्हणजे एवढं म्हणजे धावपळ चालू असते प्रत्येकाची. तिला पण दोन मुलं येतं, म्हणजे मुलाचं मुलीचं आवरून ड्युटी करून एवढं म्हणजे ड्युटीहून आल्याच्या नंतर संध्याकाळी म्हणजे 10 वाजता तिने आमच्यासाठी सरप्राईज ठेवलं. तर आम्ही म्हणजे आम्हाला पण पाहून खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटतं तिने ठेवलेलं सरप्राईज? खरंच म्हणजे कोणी आपल्यासाठी प्रेमाने काही केलंच तर ते त्याच्यासाठी आपण खास आहोत हे त्यामधून सिद्ध होतं. असं म्हणताल तुम्ही आता कोणी जर सरप्राईज दिलं नाही तर ते खास नाहीत का? नाही, ते पण खास असतात, पण त्यांचं म्हणजे मला तरी वाटतं मी आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना सरप्राईज वगैरे दिले तर मला आनंद तो वेगळाच असतो, कारण की त्या समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम, भावना, आपुलकी असते. तशीच आज मला माझ्या मैत्रिणीने सरप्राईज देऊन खूप म्हणजे छान वाटलं. तर तिने काय सरप्राईज दिलं तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि छान अशी कमेंट माझ्या मैत्रिणीसाठी पण करा आणि कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन ॲनिव्हर्सरीचं तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पहा, घरात जाताना welcome नाव, त्याच्यानंतर AS Asmita Shivdas, खूप छान असे हार्ट केलेले तिने आणि 15 वर्षमध्ये. आणि खूप छान असं पहा आमच्या लग्नाचा अल्बम, म्हणजे केक आणि किती सुंदर लाईट बंद केल्याच्या नंतर तर हे डेकोरेशन दिसत होतं. तर खरंच मला तर खूप खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय? आणि विशेष खास म्हटलं तर कॅन्डल, म्हणजे ज्यूस, जसं की गुलाबाचं फूल, त्याच्यानंतर छोट्या छोट्या वस्तूची खूप छान तयारी केली. ही आहे प्रिया. आणि घरी आल्याच्या नंतर सर्वात अगोदर आमचं औक्षण केलं, म्हणजेच ओवाळलं. आणि ओवाळल्याच्या नंतर फोटो सेशन वगैरे झालं आमचं. आणि खरंच thank you Priya, खूप छान वाटलं, म्हणजे छान असं सरप्राईज दिलंस तू आम्हाला. आणि त्याच्यानंतर साहेबांना बुके दिला, एंट्री. <laughs> आणि असेच जन्मोजन्मी तुम्हीच माझे पती राहावं अशी इच्छा करते, कारण की आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जेवढाही आनंद झाला आहे आला आहे ते तुमच्यामुळंच पतिदेव. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जोही आनंद आहे तो माझ्यामुळे, असं मी म्हणणार, कारण की आपण एकमेकासोबतच छान दिसतो. आणि इथं पहा, हे भाऊजी येतं, त्यांनी मस्त इयर्स नाव काढलं, कारण की माझ्या हातावर 15 काढले होते आणि त्यांच्या ह्याच्यावर इयर्स काढलं. आणि इकडं पहा मैत्रीण कसं छान असं डेकोरेशनमध्ये करत होती आणि मस्त छान अशा गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या, कॅन्डल, आणि असं भारी वाटत होतं. म्हणजे आत्तापर्यंत मी तरी अशी रील केली नव्हती आणि ही रील तिने तिच्या ॲनिव्हर्सरीला केली होती. तर मी छान अशी कमेंट केली होती, खूप छान, खूप भारी वाटते. तर तिला म्हणजे तिने यावर्षी आम्हाला सरप्राईज दिलं आणि स्वतःच्या घरी आमच्यासाठी खास असं छान सरप्राईज दिलं. आणि अल्बम वगैरे म्हणजे खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीची तिने काळजी घेतली आणि गुलाबाच्या फुलापासनं तर केकपर्यंत सर्व तयारी बुकेची आणि खूप छान प्रकारे केलं आमच्यासाठी. तर त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं. आणि कोणी असं म्हणते काय तोच तोच ॲनिव्हर्सरी करायची किंवा लग्नाचा वाढदिवस, बड्डे सेलिब्रेशन करायचं, तर तो खास असतो.
लग्नाचा वाढदिवस हा प्रत्येकासाठी खास असतो, कारण की आयुष्यामध्ये आपल्याला काही घेऊन जायचं नाही, पण सेलिब्रेशन करताना आनंदात करायचं आणि म्हणजे कोण काय म्हणतं यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे कधीही आपण ठरवायला पाहिजे. आणि पाहू शकता, छान असं आमचं हे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि खरंच खूप भारी वाटत होतं. म्हणजे जे रीलमध्ये पाहिलेलं आपण ते प्रत्यक्षात केल्याच्यानंतर जो आनंद होतो तो आनंद आज आमच्या जोडीला दोघांना पण झालेला. आणि त्याच्यानंतर मस्त केक कट केल्याच्यानंतर केक खाल्ला पण आणि सेलिब्रेशन झालं म्हणून आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहतच असाल. आणि प्रत्येक जोडीने आपल्या लग्नाच्या वाढदिवसासाठी, म्हणजे खास दिवस असतो तो, त्यासाठी वेळ काढायचाच असतो. कारण की आपल्या म्हणजे तुम्हाला भरपूर तुम्ही पैसे कमवताल, सर्व होईल, पण हे जे आयुष्य आहे तर हे परत तुम्हाला मिळणार नाही. हा जो क्षण आहे एकमेकासोबत घालवायचा, हेही तुम्हाला परत मिळणार नाही. तर त्याच्यामुळं आयुष्य असं आनंदात जगा आणि असं जगायचं की समोरचा व्यक्तीही तेवढाच आपल्यावर प्रेम करणारा पाहिजे. नाही तर म्हणताल मॅडम असं आम्ही केलं तरी आमच्या नवऱ्याला आवडत नाही. तर प्रत्येकाचा म्हणजे स्वभाव वेगवेगळा असतो. असो, हे पहा बच्चे कंपनी, प्रियाचे दोन, एक मुलगा एक मुलगी आणि शौर्य आमची. आणि सर्व छान सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर पहा दालबाटी आणि मस्तपैकी जेवणाचा बेत आणि छान असं आम्ही जेवण पण केलेलं.
पाहिलंच ना किती छान जेवायला, तर मस्त दाल बाटी, भात, मिरची लोणचं, त्याच्यानंतर मस्त असे मुरकुल पण, पापडी, असं छान ताट भरून होतं आणि खरंच खूप छान वाटलं. आणि एवढं छान सेलिब्रेशन म्हणजे 15 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढं छान. याच्या अगोदर सोनी मामीनी आणि ज्ञानू मामानी एक सरप्राईज दिलं होतं आम्हाला आणि त्याच्यानंतर हे माझ्या मैत्रिणीने पण दिलं. तर thank you. असं सरप्राईज म्हणजे दिलं कोणी तर खूप छान वाटतं. आणि अजून एकदा प्रिया आणि भाऊजी तुम्हाला खूप खूप thank you. आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हा सर्वांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.